मुख्यमंत्र्यांची पुन्हा मोठी घोषणा, शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे 12,000 रुपये नव्हे तर 15,000 रुपये. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेत राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेत 6,000 रुपयाची भर घालून दरवर्षी 12,000 रुपये देण्यास सुरुवात केली. लवकरच त्यात वाढ करून शेतकऱ्यांना 15,000 रुपये मिळणार आहेत, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी केली आहे. तसेच राज्यात 25 लाख हेक्टर शेती ही नैसर्गिक शेतीखाली आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर शेतकऱ्यांना शेतीत प्रयोगशील राहावे लागेल. शेतीचे क्षेत्र कमी झाल्याने उत्पादकता वाढवून शेती फायद्याची कशी करता येईल यासाठी प्रयत्न करावा लागेल. शेती क्षेत्रात शेतमजूर मिळण्याची संख्या कमी होत असल्यामुळे यांत्रिकीकरण महत्त्वाचे झाले आहे. अल्प भूधारक शेतकऱ्यांना यांत्रिकीकरण परवडण्यासाठी गट शेती आणि सामूहिक अवजाराची बँक सुरू केली असल्याची माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. पुढे अपडेट पाहूया.
तर ग्रामीण भागातील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांना कृषी व्यवसाय संस्थांमध्ये रूपांतरित करण्याचे काम सुरू केले आहे. सामाजिक, आर्थिक आणि जात जनगणनेनुसार यापूर्वी प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ दिला जात होता, त्यात त्रुटी होत्या. केंद्राने नव्याने सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला असून आवास योजनेअंतर्गत राज्यातील अतिरिक्त 26 लाख कुटुंबांना घरकुलाचा लाभ होणार असल्याची माहिती या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.